जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा महत्त्वाचा मुद्दा मी तुमच्यासमोर घेऊन आले, महत्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. समोर दिसतंय तुम्हा सर्वांना काय आहे, S E B C म्हणजे नक्की काय. सगळेजण फॉर्म भरतायत, काही फक्त बघतायत, काही डॉक्युमेंट गोळा करायच्या भानगडीत पडलेत किंवा आधी झोपले होते सगळे. हा, भरती काय तीन वर्ष निघणार नाही असंच चाललेलं, त्याच्यामुळे काही डॉक्युमेंट काढलेच नव्हते ना. आता पळापळी चालू आहे त्या सगळ्यांची. काही जण फक्त बघतायत कोण कुठं फॉर्म भरतंय, काय हालचाली चालू आहेत, आणि काही जण याच गोंधळात आहेत की आता नवीन ज्याचा जन्म झालाय, पुन्हा नव्याने जन्म ज्याचा झालाय S E B C, ते म्हणजे नक्की काय आणि आपण त्याच्यात येतो का किंवा कोण कोण त्याच्यामध्ये येतं, हे सगळ्यांच्या मनामध्ये आहे, शंका आहे की नाही? बरोबर, ठीक आहे. मग त्याचाच तोडगा म्हणण्यापेक्षा ते म्हणजे नक्की काय आणि आपण त्याच्यात येतो का, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असेल तर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. सगळ्यात पहिला आपण पाहणार आहोत ते म्हणजे S E B C चा लॉंग फॉर्म काय आहे. Social and educational backward class म्हणजेच काय तर सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग. त्याच्यातच आलं ना सगळं, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या जो काही मागास वर्ग आहे तो सगळा S E B C मध्ये येतो. मग कोण कोण आहे S E B C मध्ये, किंवा नक्की कोण या नव्याने जन्म ज्याचा झालेला आहे त्याचा जन्म कोणापासून झाला, त्याची आई कोण आहे किंवा कोणातून बाहेर पडला S E B C, काय अंदाज आहे तुम्हाला? तर S E B C बाहेर पडलाय तो म्हणजे आपला जो काही खुला प्रवर्ग आहे ना, ओपन, ओपन मधील जो काही मराठा समाज आहे ज्याच्यावर आता आंदोलन होत होते की आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे, मराठा समाजाला सेपरेट आरक्षण पाहिजे, तर त्या मराठा समाजासाठी दिलेलं आरक्षण म्हणजेच काय तर S E B C. E W S बरेच विद्यार्थी म्हणतात पूर्णतः बंद झालेला आहे, पण लक्षात घ्यायचंय E W S मध्ये फक्त मराठा समाज नाहीये ना, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम पण आहेत किंवा इतरही काही वर्ग त्याच्यामध्ये E W S मध्ये येतात, हे प्रत्येकाने विसरता कामा नये. ठीक आहे, त्याच्यामुळे फक्त E W S मधून कोण बाजूला पडलंय, ओपन मधून कोण बाजूला पडलंय, E W S मधून कोण बाजूला पडलंय, तर जे काही मराठा समाजातील मुलं होते, मराठा समाजासाठी S E B C आहे, E W S आता त्यांच्यासाठी नाही, दहा टक्के आरक्षणच, पण S E B C कोणासाठी, मराठा समाजातील मुलं. I hope सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आपण S E B C मध्ये येतो का. हा व्हिडिओ महत्वपूर्ण वाटला असेल लाईक करायचं आणि अजून काही डॉक्युमेंट बद्दल माहिती हवी असेल तर माझ्याशी ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये डिस्कस करायचंय. ठीक आहे, सगळ्यांना ऑल the very best, Jai Hind.